नमस्कार ड्रायव्हर भावांनो, तर आपली गाडी आर टी ओनं आज सकाळी पकडली होती. तर अ, सगळ्यांनी गाडी क्लिअर ठेवा. तर आपल्याला लागला आहे साडेआठ हजार दंड. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की आपले ड्रायव्हर भाऊ सावध झाले पाहिजे. हो का, साडेआठ हजार दंड भरून गाडी आणले सोडून. हे असं वाशे ते भरले नाही पाहिजे. तर तुम्हाला काय खोटं वाटत असेल तर चला, मी डायरेक्ट तुम्हाला मेमोच दाखवतो. हो का मित्रांनो, हे दिलाय आपल्याला अशा पद्धतीनं मेमो. आपल्याला काय एवढं यातलं कळत नाही, तर बघा तुम्ही, आपला एक वर्ष फिटनेस संपला होता, म्हणजे आपण पासिंग केलोच नव्हतो, ही आपली चुकी होती. बघा, हे सगळं आता झेरॉक्स मारून ठेवलंय. तर म्हणजे व्हिडिओ काढण्याचा मुद्दा काय, तर मित्रांनो, गाडी एकदम क्लिअर ठेवा आणि आपलं फडक्याच्या आत माल भरा, की म्हणजे जेणेकरून आपल्याला दंड होणार नाही. धंदा बी काय एवढं जास्त म्हणजे पहिल्यासारखं नाही. तर बघा मित्रांनो, गाड्या एकदम क्लिअर ठेवा आणि होता होईल तेवढं जपून.